नमस्कार, Jansatta Marathi News मध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण कळस या ठिकाणी गावडे वस्ती शिवकृपान रोज नर्सरी या ठिकाणी आहोत. आपल्याबरोबर भाऊ आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी भाऊ आणि त्यांचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तुतारी का कमळ फुलणार या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. भाऊ, तुम्हाला काय वाटतंय?
100% तुतारी येणार, 3-4 लाखाने येणार आहे.
भाजपचं लय मोठं वर्चस्व आहे.
कशाच समजा भ्रष्टाचाराच्या मागे भाजप लागले आता.
अजितदादा पण आहे सोबत त्यांच्या भाऊ.
अहो, आता जगाला माहिती आहे अजित दादा का तिकडे गेलाय. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आम्हाला कशाला काय बोलायला होता. हा दादा का गेले तिकडे, कोणाला सोडून का गेले, आता समजा जनतेला माहिती आहे ना.
पण आता त्यांचा एक दावा आहे की जास्तीत जास्त मताधिक्याने भाजपचा उमेदवार या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून येणार.
असं काही म्हणून उपयोग नाही हो. आता कळेल तुम्हाला इलेक्शन झाल्यावर. 100% तुतारी येणार आहे. पवार साहेबांचे आपले सुप्रियाताई निवडून येणार.
तुमचं मत हे तुतारीला असणार?
तुतारीला. मी भाजपचाच कार्यकर्ता आहे, तरी मला अजिबात या राष्ट्रवादीवाल्यांना मत देऊ वाटत नाही. कारण काय झालंय, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली आणि ह्या समजा तर घातक आपलं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे. मला वाटतं इलेक्शन झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसला भाजपवाले पक्षात ठेवतात का नाही बी सांगता येणार नाही.
आता सुप्रियाताईंचं काम कसं आहे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये? सुप्रियाताईंचं काम कसं आहे?
चांगलं काम आहे. आता कसं आहे, इथं भरपूर मोठा 4-5 तालुक्यात हे असल्यामुळं कोणी म्हणतं आमच्या गावात आलं नाही कोणी, आता एवढं फिरू शकत नाही ना इतक्या ठिकाणी.
खासदाराचं काम हे प्रामुख्यानं केंद्राच्या लेवलचं असतं, त्यामुळे
आम्हाला आज आम्हाला पाणी येतंय, कॅनल आले पवार साहेबांच्या. आज पाणी नसतं तर आम्हाला प्यायला पाणी नसतं मिळलं. कॅनल आले इंदापूर बारामतीत, आपले इंदापूर तालुक्याला आले, बारामती तालुक्याला पण आले, कॅनल आले. तिथे कॅनल नसतं तर आज हांडा घेऊन आम्हाला कुठंतरी पाणी शोधायला लागणार ना.
उलट इतर तालुक्यांचा विचार केला असता बारामती आणि इंदापूर तालुक्याला मोठ्या प्रमाणात पाण्याचा उपलब्ध साठा आहे. इतर तालुक्याचा जर विचार केला तर त्या ठिकाणी काही ठिकाणी पाणी सुद्धा प्यायला नाही, अशी अवस्था आहे. या संदर्भात काय?
म्हणजे
पाणी
पाणी नाहीच ना. आज अहो आपल्याला कॅनल पवार साहेबांनी नसतं केलं तर आज आम्हाला आता ही बडिंग बिडिंग आम्ही गुलाबजाम कलम करतोय, ही कशा द्यायला पाणी राहिलं असतं? आम्हाला आता हांडा घेऊन कुठंतरी पाणी बघायला जायला लागणार असतं. ही पवार साहेबांची कृपा आहे, नाही तर आम्ही कशाला झाडं गुलाब तयार करतोय.
आता महागाईकडे कशा पद्धतीने बघताय महागाई?
महागाई बघा ना आता तुम्ही, गॅस काँग्रेसच्या काळात 400 रुपयाला होता, आता 1000-1200 झाला.
गॅस टाकी असेल, पेट्रोल असेल, डिझेल असेल.
मोटरसायकल घ्यायची म्हणलं तर आज गरीब मोटरसायकल घेऊ शकत नाही. 45,000ची गाडी आज लाखावर गेली. समजा म्हणजे काय असं स्वस्त ठेवलं यांनी सांगा ना.
नुसत्या भाजपवाले काय करतात, नुसत्या थापा मारायचं काम चालू आहे, काही करत नाहीत. आणि आता मला तर वाटतं भाजपमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी हे असे निम्म पक्ष तर त्यांचंच झालेलं आहे.
तसं नाही, आता तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करताय, तुम्ही भाजपवर असं बोलणं चुकीचं आहे भाऊ.
अहो, आता ते पटतच नाही आपल्याला. काय आता का आमचे हर्षवर्धन भाऊ, मामा भरणे मामा हे आता एक झाले, कशासाठी एवढं एक व्हायचे, काय कारण आहे हो? बरं आता समजा यांना निवडून दिलं तर हे काय असे आपलं काय बारामती अमेरिका आणून ठेवणार आहेत ना, हे एक झाले तर.
आता हर्षवर्धन पाटील साहेबांच्या मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था आहेत, शालेय विद्यार्थ्यांना ते मोफत सवलती देतात का त्या माध्यमातून?
कशासाठी? अहो मी तर त्यांना म्हणतोय तुम्ही डायरेक्ट अपक्ष लढा, ह्यांच्या नादी लागू नका, 100% तुम्ही इंदापूर तालुक्याचे आमदार आहे आणि ह्यांच्या नादी लागला आमदार होऊ शकत नाही.
म्हणजे हर्षवर्धन पाटील साहेब अपक्ष जर लढले तर नक्कीच आमदार होतील असं तुम्हाला?
हा, अपक्ष लढले तर 100% आमदार होणार, 100%.
100%.
अंबादास बेरगळ लिहून लिहून घ्या माझ्याकडून. आणि ह्यांच्या नादी लागलं ना काय खरं नाही, तिसराच कोणतरी आमदार होईल.
तिसरा कोणतरी आमदार.
हा.
म्हणजे आता परवा आप्पासाहेब जगदाळे यांनी तुतारी म्हणजे पवारसाहेब गटामध्ये प्रवेश केला आणि आता इंदापूर तालुक्यामध्ये कशा प्रकारे या ठिकाणी निवडणूक होईल आता?
बरं का, आप्पासाहेब आमदार होऊ शकतात. शरद पवारांनी काय कुणाच्या डोक्यावर ठेवलं तर काही होऊ शकतं, आहे का नाही? आणि आता भरणे मामाचं तर काय, आता शरद पवारांनी जर डोक्यावर हात काढला तर मामा तर काही नो गॅरंटी.
आता मामा काय
मामा तर किती मतात निवडून आलेत, 3000 मतदान आलेत. बरं पवार साहेबांनी काय त्यांचे 40-50 हजार ते मत असतीलच ना.
हो हो.
मग आता मामा काय करणार आहे ते मत नाही दिले मग लोकांनी.
बरोबर.
हर्षवर्धन पाटलाची तीच परिस्थिती. आता तिकीट देणार कोणाला?
देणार कोणा?
आता भरणे मामाला द्यायचं का हर्षवर्धन पाटलाला द्यायचं, कोणाला द्यायचं तिकीट?
हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झालेला आहे.
हा, काय एका तालुक्यातनं काय 10-10 आमदार होत नाहीत.
नाही.
पण कसं आता त्यांना ते उल्लू बनवायचं काम चालू आहे आमचं. ते आणि ते घराण्याशाही मोदी साहेबांना चालत नाही. आता कसं चालतंय, आता कसं काय चालतंय घराण्याशाही?
ठीक आहे भाऊ, आपण आता तुमचे जे कर्मचारी आहेत त्यांची आपण मुलाखत घेऊ. भैया, तुमचं गाव कुठलं, तुमचं नाव काय?
माझं नाव सुनील मेरगळ, मी राहणार कळस.
बरं, काय वाटतंय आता आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये किंवा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तुतारी वाजेल का कमळ फुलेल?
आता सध्याला परिस्थितीनुसार तुतारीच एक नंबर चालेल. इथून कमीत कमी इंदापूरमधून एक लाखभराचं लीड मिळेल त्यांना.
इंदापूर तालुक्यातून?
सुप्रिया. हा, गेल्या वेळेस 70,000 मिळालेलं ना, त्यावेळेस कमीत कमी लाखाचं लीड मिळेल तुतारीला.
बरं बरं. लाखाचं लीड.
हा.
ठीक आहे, धन्यवाद भाई. या ठिकाणी अजून त्यांचे कर्मचारी आहेत, आपण त्यांचीही मुलाखत घेऊ. भैया, तुमचं नाव काय?
निलेश आटोळे.
तुमचं गाव?
कळस.
कळस. तुम्हाला काय वाटतंय, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कमळ फुलेल का तुतारी वाजेल?
तुतारी, तुतारी.
तुतारी.
हा.
कशामुळे तुतारी वाजेल?
साहेबांचं काम चांगलं व्यवस्थित आहे.
बरं. भाजपचं बी काम आहे की हो, तसं का म्हणतो?
भाजपचं नाही ना एवढं. महागाई किती वाढवली काय आहे? पहिलं काँग्रेसच्या काळात किती स्वस्त होते.
हा.
हा.
पेट्रोल कुठे गेलं? 50चं पेट्रोल जवळजवळ 100 रुपये गेलं. गॅस वाढला.
गॅस वाढला.
हा.
बरं, आज विकास कामासंदर्भात भाजपनं मोठा विकास केलाय की इंदापूर तालुक्यामध्ये?
केलाय ना विकास.
टक्केवारी.
टक्केवारी झाली.
टक्केवारीचा मुद्दा या ठिकाणी भाऊंनी आता टक्केवारीचा मुद्दा घेतलाय. आपण त्यांचीच मुलाखत घेऊ. भाऊ, टक्केवारीच्या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता? नेमकं कशा कशामध्ये आणि कशी कशी टक्केवारी?
काय झालंय, गरीब गरीबच राहिला आणि मोठा मोठा होत चालला. आणि आता आमच्या इंदापूर तालुक्यात जवळजवळ बरीच कामं चालली आहेत, ह्यातलं 100% टक्केवारी चालू आहे. आता नाव काय आम्ही कोणाचं घेत नाही.
लोकांना कळतंय.
कळतंय, त्याला आमचं बोलणं कळतंय. पण 100% टक्केवारी, टक्केवारी शिवाय काय नाही. इलेक्शन झालं की गरिबाकडे येणार, पाया पडणार, हातात परत त्याला 5 वर्ष त्याला थोबाड होणार, त्याला हात हाता गाड्या आमच्या इथून अशा रोज जात्यात, त्याचा हात सकट असा होत नाही गाडीवर करून. पण इलेक्शन लागले, काय पाहुणं काय चाललंय असं चालू असतं. त्यामुळे काय खरं नाही बघा, खऱ्याची दुनियाच राहिली नाही.
खऱ्याची दुनिया.